नमस्कार सर्वांना. तर आज आपण इथे मार्केटमध्ये आलो आहोत आणि मला इथे मालवणी मसाल्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी सर्व इथेच घेणार आहे. तर हे आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधील मेन मार्केट, जे की औरंगपुरा बोलतात या मार्केटला. तर इथे सर्व प्रकारचे छान क्वालिटीचे मसाले मिळतात. तर इथे बघा, मी वेगवेगळ्या मिरच्या घेणार आहे ज्या आपल्या मालवणी मसाल्यासाठी लागणार आहेत त्या, आणि बाकीचे पण सर्व मसाले मी इथूनच घेणार आहे. तर इथे छान मस्त असे पद्धतशीर भावाने मसाले भेटतात आणि सर्व एकाच ठिकाणी मिळतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, सर्व मसाले विकत घ्यायचे आणि आता घरी जाऊन आपण याचे मसाला म्हणजे मालवणी मसाला कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कोणत्या मिरच्या वापरल्या आहे, किती प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत आणि मसालेसुद्धा किती प्रमाणामध्ये घेतले आहेत ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला आपण आता हे सर्व मसाले घेऊ इथून आणि घरी जाऊन स्वच्छ निवडून वाळवून घेणार आहोत, म्हणजे लगेच आपल्याला मसाला तयार करता येईल. तर चला.
तर आज आपण स्पेशल मालवणी मसाला बनवणार आहोत. अगदी 1 किलो प्रमाणामध्ये आपण हा मालवणी मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे 4 प्रकारच्या मी मिरच्या घेतल्या आहे. तर ही घेतली आहे काश्मीरी मिरची घेतली आहे आपण, ही बेडगी मिरची घेतली आहे, ही आहे संकेश्वरी आणि ही चपाटा मिरची घेतली आहे. तर बाकीचे पण मसाले मी एक एक करून दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आता सर्वात आधी आपण हे जे दगडफूल घेतलं आहे ते कढईमध्ये कोरडंच भाजून घ्यायचं आहे. मसाले खूप छान पद्धतीने भाजायचे आहेत. हे दगडफूल भाजलं आहे, आता आपण हे काढून घेणार आहोत आणि सर्व मसाले मी या टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. आता टाकूया तेजपत्ता, ज्याला आपण तमालपत्रही म्हणतो. मी हे कैचीने असं तोडून घेतलं आहे. आपल्याला हे मसाले मध्यम आचेवरच भाजून घ्यायचे आहे. आणि हे मसाले विकत घेताना ते चांगल्या क्वालिटीचेच घ्या, कारण याने खूप छान मसाला बनणार आहे आणि आपण तो वर्षभर असा टिकवणार आहोत. आता हे तेजपत्ता भाजून झाला आहे, आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता लगेचच आपण यामध्ये जिरं भाजून घेऊ आधी. तर हे जे आपण रोज वापरतो ते जिरं घेतलं आहे. आपल्याला शहा जिरं पण घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना ह्यामधला फरक कळत नाही. तर इथे बघा, शहा जिरं हे असं थोडं बारीक असतं आणि जे आपण रोज वापरतो ते थोडं जाडं जाडं असतं. तर हे जिरं आपण भाजून घेणार आहोत. जिऱ्याला जास्त वेळ लागत नाही. तर आपल्याला शक्यतोवर हे सर्व मसाले वेगवेगळेच भाजून घ्यायचे आहेत, कारण की प्रत्येक मसाल्याला वेगळा टाईम लागू शकतो भाजण्यासाठी. काही मसाले लवकर भाजले जातात आणि काही मसाल्याला जास्त वेळ लागतो. तर आपण वेगवेगळेच भाजून घेणार आहोत, म्हणजे छान मसाले भाजले जातील.
जिरं काढून घेऊ आपण. आणि हे सर्व मसाले अगदी थंड करूनच आपल्याला दळून आणायचे आहेत. आता हे शहा जिरं टाकून घ्यायचं. शहा जिरंही पटकन भाजलं जाईल, याला काही जास्त वेळ लागत नाही. काहीच मसाले आहेत की त्याला थोडा जास्त वेळ लागेल भाजायला, म्हणूनच मी हे वेगवेगळे भाजत आहे. छान असा सुगंध यायला लागला की हे काढून घ्यायचं. आणि मसाले भाजता वेळेस अजिबात घाई करायची नाही, अगदी मध्यम आचेवरच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपण ही सोप टाकणार आहोत. सोपलाही जास्त वेळ लागणार नाही भाजायला. आता हे सोपही काढून घेणार आहोत. आता हे धने भाजून घ्यायचे. धने मी इथे माझ्या घरचेच घेतले आहे, शेतामधले हे. तर तुम्ही इंदोरी धने घेऊ शकता, त्याचा छान असा फोडल्याच्या नंतर सुगंध येतो. आणि हे गावरानी धने घेतले आहे मी. या मसाल्यासाठी इंदोरी धने घेऊ शकता, हिरवे असतात ते थोडे. तर आता हे धने पण छान व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तर इथे बघा धनेही छान असे भाजले आहेत आणि रंगही पहिल्यापेक्षा चेंज झाला आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. आता यामध्ये हे नागकेशर टाकणार आहे मी. यामध्येच काळी मिरी टाकायची, दालचिनी बारीक तुकडे करून घेतले आहे ती टाकायची, स्टार फूल, त्रिफळ, लवंगा आणि ही मोठी वेलची किंवा मसाला वेलची बोलतो ती वेलची टाकायची आहे. आता हे मसाले मी सर्व एकत्र ह्यासाठी टाकले आहे की साधारण या सर्व मसाल्याला एकच वेळ लागणार आहे भाजण्यासाठी, म्हणून मी हे सर्व एकत्र भाजून घेत आहे. तर आपल्याला हे कोरडेच भाजायचे आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की मध्यम आचेवरच हे सर्व मसाले भाजायचे आहे. छान असा सुगंध सुटेपर्यंत आपण हे मसाले भाजून घेणार आहोत. तर आता हाही मसाला छान असा भाजत आलेला आहे. ह्या मसाल्याला थोडासा जास्त वेळ लागतो भाजण्यासाठी. तर आता सुगंध छान येत आहे. आपण हा मसाला काढून घेऊ. आता यामध्ये हिरवी वेलची, मायपत्री, ही जावित्री, हे भाजून घेऊ आता आपण. हे थोडंसं तोडून टाकलं तरी चालेल, लवकर भाजते. आणि हे मायपत्री जायपत्री याला हे पण थोडं सारखंच असते दिसायला, पण हे दोन्ही आवश्यक आहे आपले या मसाल्यामध्ये. थोडंसं 1-2 मिनटं भाजून घेणार आहोत. हे थोडंसं भाजत आलं की यामध्येच हे मेथीदाणे टाकायचे आहे आणि मोहरी टाकायची. आता हे छान मोहरी तडतडेपर्यंत भाजायचं आहे. मोहरी छान अशी तडतडली आहे. आता आपण हे पण काढून घेणार आहोत. आता ही खसखस आहे ती पण भाजून घेणार आहोत आपण. हिलाही जास्त वेळ लागणार नाही, पटकन भाजल्या जाईल खसखस. फक्त थोडीशी तडतडली की काढून घ्यायची आहे. अगदी काळी होईपर्यंत भाजायची नाही याला. आणि खसखसला सारखं असं फिरवत राहायचं, नाहीतर लगेच काळी होऊन जाईल.
सुगंध आत्ताच इतका छान येत आहे या मसाल्याचा, किचनभर असा दरवळत आहे. अजून बाकीचा भाजायचा राहिला आहे, तरी पण छान असा सुगंध येत आहे. तर खसखस भाजून झाली आहे, आपण ही वेगळ्या ताटात काढून घेणार आहोत. आता ह्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते. यामध्ये हा खडा हिंग टाकायचा आहे आणि हे जे हळकुंड मी तोडून घेतले आहे ते टाकायचे. हे आपल्याला तळून घ्यायचे या तेलामध्ये. हा एक जायफळ घेतला आहे तोडून, तो टाकायचा आणि मस्त असा खमंग होईपर्यंत तेलामध्ये हा तळून घ्यायचा आहे. हिंग छान फुलेल आणि हळदही मस्त अशी खमंग भाजल्या जाईल. तर आता हे छान असं तळल्या गेलं आहे, आपण हे काढून घेणार आहोत या मसाल्यामध्येच. आता ह्या मिरच्या ज्या आहेत त्या उन्हात जर वाळवल्या तर भाजायची काही आवश्यकता राहत नाही, पण मी इथे थोड्याशा ह्या ओलसर वाटत आहे, तर ह्या पण या तेलामध्येच थोड्या थोड्याच अगदी परतून घेणार आहे. आणि मिरच्या पण आपल्याला वेगवेगळ्याच भाजायच्या आहेत. तुम्ही जर कडक उन्हामध्ये एक दिवस वाळून घेतल्या तर नाही भाजल्या तरी चालेल. थोड्याशा अगदी परतून घ्यायच्या आणि ह्याच तेलामध्ये परतायच्या आहेत, वेगळं काही तेल टाकायची गरज नाही. तर आता आपण ह्या मिरच्या मसाल्यामध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये ह्या बाकीच्या पण ज्या मिरच्या आहेत त्या अशा परतून घ्यायच्या आहे, थोड्याशाच गरम करून घ्यायच्या.
ह्याही मिरच्या काढून घेणार आहोत. ह्याही मिरच्या आपण थोडा वेळ परतून घेणार आहोत. आता ह्या राहिलेल्या ह्या पण मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. आणि मिरच्या भाजता वेळेस मात्र खिडक्या दारं उघड्या ठेवा, नाहीतर ठसका लागू शकतो. थोडा वेळ हे आपण भाजून घेणार आहोत. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्या पण मिरच्या काढून घ्यायच्या. आता हा सर्व जो मसाला आहे तो थंड करून नंतरच कांडप यंत्रावरून कांडून आणायचा आहे. पण हा मसाला अगदी थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला दळायचा किंवा कांडून आणायचा आहे. यामध्ये आपल्याला दळायला देता वेळेस हे खडे मीठ टाकायचं आहे आणि नंतरच दळायला द्यायचा. तर आता हा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या पॉलिथिनमध्ये भरू किंवा तुम्ही डब्यामध्ये भरूनही दळायला देऊ शकता. पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे मसाला हा आणि नंतरच दळून आणायचा आहे. तर आपला हा मसाला कांडून आणलेला आहे. मस्त असा घमघमाट सुटला आहे मसाल्याचा.
तर छान असा कलरही सुंदर आलेला आहे. आपण हा बरणीमध्ये भरून घेणार आहोत. आणि मसाला, लाल मिरची पावडर, हळद काचाच्याच बरणीमध्ये भरून ठेवा, कारण याचा रंग बदलत नाही आणि सुगंधही जसाच्या तसाच राहतो, टिकतो जास्त दिवस मेन म्हणजे. तर शक्यतोवर काचाच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्येच हे मसाले भरून ठेवायचे आहे. आता हा मसाला टिकण्यासाठी मी म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी यामध्ये हे आमच्याकडे बिबे म्हणतात, तर हे बिबे या बरणीच्या बुडामध्ये असे टाकून देणार आहे 2-3, आणि त्यावरती हा जो मसाला आहे तो भरणार आहे. बरणी धुवून मी छान अशी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतली आहे. तुम्ही हा मसाला छोट्या छोट्या आपल्या पॉलिथिनच्या पिशव्या असतात किंवा त्या जाड कापडाच्या पिशव्या असतात त्यामध्ये भरूनही ठेवू शकता. मोठ्या डब्यामध्ये ठेवून द्यायच्या, जसा लागेल तसा तो मसाला घ्यायचा आहे. म्हणजे छोट्या छोट्या ज्या पिशव्या असतात त्या आपण एक एक घेऊन वापरू शकतो. तर हा मालवणी मसाला तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.